जुनी म्हण आहे, घर फिरलं की घराचे वाशे फिरतात, किंवा अशी एक म्हण आहे की झाजाला जर छिद्र पडलं तर पहिल्यांदा उंदरं टुनटुन उडी मारून बाजूला निघून जातात. अशीच काहीशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये सध्या देवेंद्र फडणवीस नामक एका मोठ्या नेत्यावर आलेली आहे आणि दिल्लीमध्ये त्यांचा राजीनामा काल भारतीय जनता पार्टीच्या ज्येष्ठ नेत्यांनी नामंजूर केला, परंतु त्यांचा राजीनामा नामंजूर केल्यानंतर महाराष्ट्रामध्ये महायुतीमध्ये त्यांच्यासोबत असलेल्या युतीमध्ये आनंद होण्यापेक्षा महायुतीमध्ये वेगळंच काही घडतंय आणि ते काय घडतंय त्यावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील आणि आपण पाहताय the Ringan live. मित्रांनो, मी सुरुवातीलाच म्हटलं की घर फिरलं की वाशे फिरतात, अशीच परिस्थिती महाराष्ट्र भारतीय जनता पार्टीची झालेली आहे, त्यातही देवेंद्र फडणवीस साहेबांची झालेली आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये देवेंद्र फडणवीस साहेबांना महाराष्ट्रामध्ये अपयश आलं, अगदी सपाटून अपयश आलेलं आहे आणि या अपयशाचं खापर कितीही अजित पवारांच्या डोक्यावर फोडावं म्हटलं तर ते फुटताना दिसत नाही, कितीही एकनाथ शिंदेच्या डोक्यावर फोडावं म्हटलं तर तेही फुटताना दिसत नाही. उलट पक्षी ते खापर हे देवेंद्र फडणवीसांच्या डोक्याकडे सातत्याने जात आहे आणि तेही खरं आहे. देवेंद्र फडणवीस किंवा त्यांच्या महायुतीच्या लोकांनी भलेही या पराभवाचं चिंतन करत असताना खोटा नेरेटिव्ह महाराष्ट्रामध्ये विरोधकांनी लावल्यामुळे आम्हाला पराभव पत्करावा लागला अशा आशयाचं भाष्य केलं असलं तरी यातली जी खरी गोष्ट आहे ती गोष्ट ही आहे की देवेंद्र फडणवीसांची नीतीच महाराष्ट्राच्या भारतीय जनता पार्टीच्या ऱ्हासाला पूर्णपणे कारणीभूत ठरलेली आहे. ते ज्या पद्धतीनं विरोधी पक्ष नेता म्हणून ज्या पद्धतीने त्यांनी 2.5 वर्ष काम केलं, ते विरोधी पक्ष नेता म्हणून काम करताना सुद्धा अतिरेक केला, प्रत्येक गोष्टीचा अतिरेक केला. सभागृहामध्ये विरोधी पक्ष नेता एक जबाबदार नेता असतो, त्यांनी जबाबदारीनं शांतपणाने सगळ्या गोष्टी हाताळायच्या असतात, परंतु आरडा ओरड आक्रोश किंकाळ्या अशा पद्धतीनं विरोधी पक्ष नेता म्हणून फडणवीस साहेबांनी काम केलं. आणि एक विरोधी पक्ष नेता म्हणूनही लोकांना त्या काळामध्ये जेव्हा udhavThackeray महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते तेव्हा त्यांचं काम विरोधी पक्ष नेता म्हणूनही लोकांना आवडलं नाही. त्यानंतर ते त्यांनी सरकार पाडून, म्हणजे उद्धव ठाकरेंचं सरकार पाडून, नुसतं सरकारच पाडलं नाही, उद्धव ठाकरेंचा पक्षच फोडला, नुसता पक्षच फोडला नाही तर चिन्ह गायब केलं, शिवसेनेचं नावही गायब केलं आणि एकनाथ शिंदेला दिलं. आणि पुढे पुढे तर राष्ट्रवादी, कारण नसताना राष्ट्रवादी फोडून त्यांनी सगळा प्रकार केला. या सगळ्या गोष्टी महाराष्ट्राला माहिती आहेत आणि या गोष्टीचा परिणाम असा झाला की लोकसभेच्या निवडणुकीमध्ये देवेंद्र फडणवीसांना सपाटून मार खावा लागला. अगदी 2 अंकी संख्या सुद्धा महाराष्ट्रामध्ये गाठता येणार नाही. या पार्श्वभूमीवर त्यांनी निवडणुकीच्या नंतर पद्धतशीरपणे लोकांच्या समोर एक भूमिका मांडली किंवा त्यांच्या नेत्यांच्या समोर मांडली किंवा त्यांच्या पक्षासमोर मांडली की मला आता आपण सरकारमधून मोकळं करा, म्हणजे मी काय आता सरकारमध्ये राहू इच्छित नाही आणि मला आता 24 तास पक्षाचं काम करायचं आहे, पक्षाची बांधणी करायची आहे. आणि तशा पद्धतीचा राजीनामा त्यांनी पक्षश्रेष्ठीकडे पाठवला. तर राजीनामा पाठवला का तशी इच्छा व्यक्त केली हा संशोधनाचा विषय आहे, पण मानू की आपण तशी इच्छा व्यक्त केली, त्या इच्छेवर काय निर्णय होईल की त्यांना सरकारमधून मुक्त केलं जाईल का किंवा महाराष्ट्राच्या महायुतीच्या प्रमुख पदावरून बाजूला केलं जाईल का, दुसरा एखादा नेता त्यावर नवा नेता म्हणून महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टी पाठवेल काय, यावर बरीच मंथन आणि चर्चा घडली. आणि काल जेव्हा दिल्लीमध्ये बैठक झाली त्या दिल्लीच्या बैठकीमध्ये अमित शहानी देवेंद्र फडणवीसांनी सादर केलेला हा राजीनामा फेटाळा किंवा नामंजूर केला की तुम्ही असं काही अजिबात करू नका, तुम्ही महाराष्ट्राच्या उपमुख्यमंत्री पदावर कायम राहा आणि महाराष्ट्राच्या भारतीय जनता पार्टीच्या नेतेपदावर तुम्ही कायम असलं पाहिजे आणि तुमच्याच नेतृत्वाखाली या निवडणुका होतील, असा संदेश त्यांनी देवेंद्र फडणवीसांना दिला. आता भारतीय जनता पार्टीच्या वरच्या नेत्यांच्या हातामध्ये म्हणून केंद्रातल्या नेत्यांच्या हातामध्ये यापेक्षा वेगळं काही नव्हतंही. म्हणजे राजकारणामध्ये अवघ्या 3 महिन्यावर निवडणुका आल्या असताना काही नेतृत्व बदल करणे हे त्या पक्षाला केव्हाही महागातच पडतं. तसंच घडलं असताना तशाच पद्धतीचा आदेश त्यांनी देवेंद्र फडणवीसांना दिला की तुम्हालाच हे महाराष्ट्रामध्ये काम पाहायचं आहे. या आदेशाच्या जेव्हा बातम्या महाराष्ट्रामध्ये पोहोचल्या मित्रांनो, तेव्हा ज्या प्रतिक्रिया उमटल्या, तेव्हा जी लोकभावना झाली ती लोकभावना देवेंद्र फडणवीस यांच्यासाठी आणि महाराष्ट्र भाजपासाठी किंवा केंद्रातल्या भाजपासाठी अत्यंत भयानक अशी ती लोकभावना आहे. देवेंद्र फडणवीसांचा राजीनामा फेटाळला आणि तेच उद्या 2024च्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीचा महाराष्ट्रातला चेहरा असतील असं जेव्हा कळलं तेव्हा महाविकास आघाडीच्या तिन्ही घटक पक्षातल्या प्रत्येक नेत्याला प्रचंड प्रमाणामध्ये आनंद झाला. आनंद एवढ्यासाठी झाला, बघा, राजीनामा देवेंद्र फडणवीसांचा फेटाळला आणि आनंद महाविकास आघाडीच्या नेत्यांना महायुतीपेक्षा सुद्धा अधिक झाला. त्याचं कारण असं आहे की देवेंद्र फडणवीस हा चेहरा 2024च्या महाराष्ट्राच्या निवडणुकीमध्ये जर असेल तर महाविकास आघाडीला ही निवडणूक जिंकणं किंवा मोठ्या फरकानं जिंकणं हे अधिक सोपं जाईल याची खात्री महाविकास आघाडीच्या प्रत्येक नेत्याला आहे, जे की उद्धव ठाकरेंना आहे, शरद पवारांना आहे किंवा nanapatole वगैरे सगळ्या मंडळींना प्रचंड खात्री आहे की हा चेहरा असेल तर महाराष्ट्र या चेहऱ्याला कदापि स्वीकारणार नाही, अशी परिस्थिती महाराष्ट्रामध्ये होऊन बसलेली आहे आणि त्याचा फायदा महाविकास आघाडीला होणार आहे. त्यामुळं पूर्णपणे महाविकास आघाडी खुश आहे. ठीक आहे, विरोधक खुश असणं आपण समजू शकतो, त्यांचा त्यात फायदा आहे त्यामुळं खुश झाले, परंतु चिंता कोणाची वाढली आहे बघा. चिंता वाढली आहे अजित पवारांची, चिंता वाढली आहे एकनाथ शिंदेची आणि चिंता वाढली आहे ती भारतीय जनता पार्टीच्या नेतृत्वाखाली, म्हणजे देवेंद्र फडणवीसांच्या नेतृत्वाखाली भाजपामध्ये काम करणाऱ्या लोकांची फार मोठी चिंता वाढलेली आहे. म्हणजे महायुती पण चिंतित आहे, खुश आहे विरोधक आणि चिंतित आहे महायुती. असा प्रसंग क्वचित जीवनामध्ये माणसाच्या निर्माण होतो, तो देवेंद्र फडणवीस यांच्या जीवनामध्ये निर्माण झालेला आहे की आपलं घर नाराज आहे, चिंतेत आहे किंवा त्यांच्यासमोर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय. महायुती म्हणजे हे देवेंद्र फडणवीसांचं घर आहे आणि इथे एकनाथ शिंदेच्या सगळ्या लोकांना, त्यांच्या आमदारांना असं वाटतं की देवेंद्र फडणवीसांचा चेहरा महाराष्ट्रामध्ये फारसा काही यशस्वी होण्याची शक्यता नाही, याची खात्री त्यांना आहे. आणि दुसरी गोष्ट, देवेंद्र फडणवीस जर महाराष्ट्रामध्ये नसते किंवा केंद्राने तर काही नेतृत्व बदल केला असता आणि दुसरा कोणी नेता जर पाठवला असता, जसं की नाव चर्चित होतं विनोद तावडे वगैरे सारखं, तर ते महायुतीतल्या एकनाथ शिंदे गटासाठी अत्यंत फायद्याचं ठरलं असतं. एकनाथ शिंदे हे महायुतीचे प्रमुख नेते बनले असते किंवा त्यांचा वर्चस्व राहिला असता. विनोद तावडेंना महाराष्ट्रात आल्यानंतर सुद्धा दुसऱ्या क्रमांकावर राहावं लागलं असतं, पहिल्या क्रमांकावर ते काही पोचले नसते आल्या आल्या, कारण 3 महिन्यात पोचणं ते काही शक्य नव्हतं. त्यामुळं नेतेगिरीची, महायुतीच्या नेतेगिरीची एक संधी होती, ती संधी या निर्णयामुळं हुकलेली आहे, याचं दुःख एकनाथ शिंदे गटाला आहे. शिवाय आता 2024च्या निवडणुकीमध्ये पुन्हा देवेंद्र फडणवीसांच्या बाबतीत महाराष्ट्रामध्ये जो असंतोष निर्माण झाला त्याचा फटका शिंदे गटाला सुद्धा भोगावा लागणार आहे. अर्थात शिंदे गटही त्याला जबाबदार आहे. शिंदे गटाच्या बाबतीमध्ये महाराष्ट्रामध्ये खूप पोषक वातावरण आहे अशी परिस्थिती नाही. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांना 7 जागा मिळाल्या असल्या तरी जेव्हा आपण अभ्यास करतो या 7 जागांचा, तेव्हा एकनाथ शिंदेच्या 2च जागा खऱ्या आहेत, एक कल्याणची आणि दुसऱ्या ठाण्याची. बाकीच्या ज्या 5 जागा महाराष्ट्रातून इतरत्र ठिकाणाहून निवडून आलेल्या आहेत त्या जागेवर एकनाथ शिंदेच्या नेतृत्वाचा काही परिणाम नाही किंवा ती शिवसेना एकनाथ शिंदेची जागा आहे म्हणावं असं काहीही योगदान एकनाथ शिंदेचं किंवा त्यांच्या पक्षाचं तिथं नाही. ते 5 खासदार जे निवडून आलेले आहेत विविध भागामधून एकनाथ शिंदेंची, त्या खासदारांचं निवडून येणं याला काही वेगळ्या गोष्टी कारणीभूत ठरल्यात. आपण त्यावर कधीतरी सविस्तरानं बोलू. पण एकनाथ शिंदेच्या गटाला महाराष्ट्रामध्ये नेता बनण्याची एक संधी होती, ती आता या निर्णयामुळं हुकलेली आहे. शिवाय पुन्हा देवेंद्र फडणवीसांच्या दबावाखाली किंवा ते सांगतील त्या पद्धतीनं पुन्हा एकनाथ शिंदेच्या गटाला काम करावं लागणार आहे, याचं दुःख एकनाथ शिंदे गटाला आहे. तर अजित पवार गट ही तिकडे नाराज आहे. अजित पवार गटाला असं वाटतं की पराभव महाराष्ट्रामध्ये देवेंद्र फडणवीसांच्या चेहऱ्यामुळे झाला आणि हे खापर फोडतायत आमच्या डोक्यावर किंवा आमच्या नेत्यावर खापर फोडतायत. त्यामुळं पूर्णपणे राष्ट्रवादी अजित पवार गटाची जी मंडळी आहेत त्यांना असं वाटतं की केंद्राने नेतृत्व बदल करायला हवा होता, एका दुसरा नेता पाठवायला हवा होता. परंतु आता देवेंद्र फडणवीसांच्या चेहऱ्याखाली पुन्हा जर आपण गेलो तर आपल्याला 2024च्या निवडणुकीमध्ये काही फारसं हाताला लागणार नाही. त्यामुळे त्यांच्यामध्ये बी काळजी आहे, त्यांच्यामध्येही चिंता आहे. आपण जेव्हा बारीक सारीक राजकारणातल्या या गोष्टींचा अंदाज घेण्याचा आणि अभ्यास करण्याचा प्रयत्न करतो तेव्हा एक गोष्ट आपल्या लक्षात येते किंवा महाराष्ट्राच्या मनामध्ये ज्या गोष्टी आहेत तेव्हा महाराष्ट्राच्या मनाचा अंदाज बांधण्याचा आपला सातत्याने प्रयत्न होतो. त्यातून एक गोष्ट आता समोर ही आलेली आहे की देवेंद्र फडणवीसांचा राजीनामा केंद्रातल्या नेत्यांनी नामंजूर केल्यामुळे महाराष्ट्रात विरोधकात एक उत्साहाचं आनंदाचं वातावरण पसरलंय. अगदी मजबूतीनं आता आपण उद्याची 2024ची विधानसभा निवडणूक ही मोठ्या फरकाने जिंकू. देवेंद्र फडणवीस असते महाराष्ट्रामध्ये तर त्यांची काही ती फौजोड नीती वगैरे त्यांना काही मंडळी चाणक्य वगैरे समजतात, ते काही नीती वगैरे लावून फोडाजोडी करून मोडतोड करून विरोधकांचं संख्याबळ कमी करण्याचा त्यांनी जरूर प्रयत्न केला असता. परंतु आता ती परिस्थिती पूर्णपणे बदललेली आहे असं वाटतं, विरोधकाला वाटतं. आणि देवेंद्र फडणवीस हा जर चेहरा राहिला आणि त्यांनी अशा पद्धतीचं पाठीमागे ज्या पद्धतीचं काम ते करत आले तीच पद्धत कामाचे पुढे कायम ठेवली किंवा चालू ठेवली तर महाविकास आघाडीला त्याचा मोठा फायदा होऊ शकतो असा विचार त्यांच्या मनामध्ये आल्यामुळं सगळे म्हणजे sharadpawar गटाची मंडळी किंवा या उबाठा गटाची मंडळी किंवा काँग्रेसची मंडळी हे सध्या खूप समाधानी आहेत आणि खुश पूर्णपणे आहेत, त्यांना आनंदच वाटतो या निर्णयाचा. परंतु भारतीय जनता पार्टी जी आहे महाराष्ट्रातली, या भारतीय जनता पार्टी सुद्धा दोन गट आहेत. ते गट आता प्रभावीपणानं उघड बोलत नाहीत किंवा ते भारतीय जनता पार्टीमध्ये जरा पद्धत नसल्यामुळे ते बोललं जात नाही. अन्यथा देवेंद्र फडणवीसांचं समर्थन करणारा एक विशिष्ट गट आहे आणि देवेंद्र फडणवीसांच्या प्रत्येक कृतीचं प्रत्यक्ष विरोध करणारा किंवा नापसंती व्यक्त करणारा एक मोठा गट महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पार्टीचाही आहे. आम्ही जेव्हा हा राजीनामा नामंजूर झाल्यानंतर भारतीय जनता पार्टीच्याच काही ज्येष्ठ नेत्यांचं मनोगत काय हे जाणून घेण्याचा प्रयत्न केला, तेव्हा त्यांनी जाहीरपणे बोलायला नकार दिला किंवा आम्हाला काही कॅमेऱ्यासमोर बोलायचं नाही किंवा आम्हाला कसलं स्टेटमेंट करायचं नाही, परंतु जेव्हा खाजगीत आम्ही त्यांचं विचारलं की काय एक साधारणपणे तुमच्या भावना आहेत, तेव्हा त्या भावना अशा पुढे आलेल्या आहेत की जोपर्यंत महाराष्ट्रामध्ये devendrafadnavis आहेत तोपर्यंत महाराष्ट्रातल्या भाजपाला गुलाल उधळण्याची संधी आता कमी आहे, याचं दुःख आम्हाला आहे, अशा भावना त्यांनी व्यक्त केलेल्या आहेत. या सगळ्या गोष्टीचा अर्थ एकच निघतो की देवेंद्र फडणवीसांनाच महाराष्ट्राच्या नेतेपदी कायम ठेवण्याचा भारतीय जनता पार्टीचा हा निर्णय भारतीय जनता पार्टीसाठी आणि महायुतीसाठी अत्यंत घातक ठरणार आहे. तर हाच निर्णय महाविकास आघाडीसाठी अधिक फायद्याचा ठरणार आहे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.